श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या समर्थ दर्शन या चॅनलमध्ये खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर तर आता नवीन वर्षाची सुरुवात झालेली आहे. तर सगळ्यांना सर्वप्रथम या नवीन वर्षाच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. हे नवीन वर्ष तुम्हाला सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं आणि आनंदाचं जावो. तसंच आपलं हे जे वर्ष आहे या वर्षामध्ये आपल्याकडून भर भरपूर स्वामींच्या सेवा आपल्याकडून स्वामींनी करून घ्याव्या आणि स्वामींचा आशीर्वाद हा नेहमी आपल्यासोबत राहावा. तसेच स्वामींची साथ ही आपल्यासोबत कायम राहावी हीच स्वामींच्यांनी प्रार्थना करते. तर बघा, हे वर्ष दोन हजार पंचवीस या वर्षाला तर सुरुवात झालेली आहे. तर आपल्या दोन हजार चोवीसमध्ये व या वर्षामध्ये ज्या काही वाईट गोष्टी घडलेल्या आहेत, जे काही आपल्याला वाईट अनुभव आलेले आहेत, तर ते वाईट अनुभव तिथेच विसरूया आणि त्याच्यामधून फक्त आपल्याला त्या अनुभवातून आपल्याला एक शिकवण घ्यायची आहे. तर कोणाबद्दल राग असू द्या, द्वेष असू द्या, तो तिथल्या तिथे आपल्याला सोडायचा आहे आणि नवीन जोमाने आपल्याला या नवीन वर्षामध्ये आपले याला सुरुवात करायची आहे. त्याचबरोबर आपल्या म्हणजे मागच्या वर्षातील जे आनंदाचे क्षण आहेत ते सुद्धा आपण नेहमी आपण स्मरणात ठेवूया. तसंच बघ, आपल्याला आतापर्यंत स्वामींनी भरपूर साथ दिलेली आहेच. सगळ्यांनी स्वामींना हीच प्रार्थना आपण करूया की आपलं जे वर्ष मागचं जे वर्ष हो होतं तर त्या वर्षापेक्षा थोडं तरी हे वर्ष चांगलं जावं, आनंदाचं जावं अशी स्वामींना प्रार्थना करूया. आणि आपल्या स्वामी भक्तांना तर स्वामींचा आशीर्वाद हा नेहमीच कायम असतो. तर हे दोन हजार पंचवीस हे जे वर्ष आहे तर ते हे मंगळाचं वर्ष असं मानलं जातं. तर या म वर्षामध्ये आपल्याला जेवढं म्हणजे आपण जेवढे कष्ट करू तेवढंच आपल्याला फळ मिळणार आहे. जेवढं आपण डिसिप्लिन राहू तेवढं आपल्याला त्याचं फळ मिळणार आहे. त्यामुळे म्हणजे आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये सक्सेसफुल व्हायचं असेल, आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला आपली प्रगती करायची असेल तर आपल्याला एक आपल्याला एक टाइम पे टेबल सेट करायचा आहे. तुम्हाला आपण कधी उठायचं आहे, कोणत्या वेळेत कोणती कामं करायचं आहे, आपल्या पूर्ण दिवसाचं प्लॅनिंग आपल्याला करून त्या पद्धतीने आपल्याला कष्ट करायचं आहे, तर आपल्याला आपलं काम करायचं आहे. तर आपल्याला म्हणजे कोणीही असू द्या, कष्टाशिवाय आपल्याला फळ भेटत नसतं. तर आपल्याला नवीन उमेदीने, नवीन जोमाने आपल्याला यावर्षीसुद्धा सुरुवात करायची आहे. तर प्लीज या वर्षामध्ये कोणी आळस करू नका. या वर्षामध्ये तुम्हाला जेवढं कष्ट करता येईल तेवढं करा, तुम्हाला नक्कीच त्याचं फळ भेटेल. कारण या वर्षी या वर्षामध्ये आपल्याला हे वर्ष मंगळाचं असल्यामुळे तुम्ही जर आळस कला कराल तर तुमची प्रगती नक्कीच खुंटेल. त्यामुळे आपल्याला आळस न करता सगळ्या कामाला सुरुवात करायची आहे. मी मनापासून सगळ्यांची माफी मागते, कारण आता ब दहा पंधरा दिवस झाले असतील माझा व्हिडिओ हा आलेला नाही आहे चॅनलवरती. म्हणजे शॉर्ट व्हिडिओ टाकले आहेत मी तसे चार पाच, पण माझा लाँग व्हिडिओ येऊ शकला नाही. कारण काहींना माहिती असेल, काहींना माहिती नसेल. आम्ही इकडे चार पाच चार चार पाच महिने झालो इकडे अमेरिकेत शिफ्ट झालेलो आहोत. तर इकडे क्रिसमसच्या ह्या जवळपास पंधरा दिवस सुट्ट्या असतात. तर आम्ही या सुट्ट्यामध्ये आम्ही एक ट्रिप प्लॅन केलं होतं आणि आम्ही ट्रिपला गेल्यामुळं मी तुमच्यासोबत काही व्हिडिओ म्हणजे या व्हिडिओही टाकू शकले नाही. तर ज्यांना इथलं जे कल्चर आहे, इथले जे रूल्स आहे, इथले ज इथला जो नेचर आहे, तर त्याबद्दल तुम्हाला माहिती करून घ्यायची असेल, ते कोणाला ते बघण्याची इच्छा असेल, म्हणजे इथले जे वेगवेगळे स्पॉट आहेत ते बघण्याची तुम्हाला इच्छा असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मी तुमच्यासोबत आम्ही जिथे जिथे गेलो होतो ते स्पॉट मी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेन. तिथली काय माहिती आहे ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करेन. तसेच इंडियामधले आणि इथले बरेच रूल हे वेगळे आहेत, तर ते रूलसुद्धा ज्यांना जाणून घ्यायचे आहेत त्यांनी कमेंट बॉक्समध्ये सांगा, ते सुद्धा रूल मी तुमच्यासोबत शेअर करेन. तर स्वामींच्या आशीर्वादामुळे आमची ही ट्रिप खूप व्यवस्थित पार पडली. म्हणजे आम्ही बरंच ट्रॅव्हलिंग केलं, म्हणजे अपेक्षित नव्हतं त्या अपेक्षापेक्षा खूप चांगली ही ट्रिप आमची हे घडून आली. ते सुद्धा स्वामीं स्वामींच्या आशीर्वादामुळे, स्वामींच्या संमतीमुळे, स्वामींच्या कृपेमुळे हे सगळं शक्य झालेलं आहे. त्याचबरोबर माझ्या दोन मुली आहेत, एक सहा वर्षाची आहे, एक तीन वर्षाची आहे. तर त्यांनीसुद्धा आम्हाला खूप चांगल्या प्रकारे साथ दिली. म्हणजे लहान मुलं असतात तर म्हणजे एवढ्या कंटिन्यू ट्रिपला जाणं ही शक्य नसतं, बऱ्याच गोष्टी असतात. पण त्यांनी सगळ्या गोष्टी आम्ही जिथे जिथे गेलो त्याप्रमाणे त्यांनीसुद्धा मॅनेज केल्या आणि आम्हाला काही त्रासही त्यांनी दिला नाही. आणि इथे बऱ्याच गोष्टी वेगळ्या आहेत बघा. आता आपल्या इंडियामध्ये आपल्याला सीट बेल्ट घालण्याची गरज नसते, तरी ते कंपल्सरी सीट बेल्ट असतं. आणि लहान मुलांना तर म्हणजे सात वर्षापर्यंतच्या मुलांना तर हे कार सीट असते, त्यांना सेपरेट सीट म्हणजे कारमध्ये बसवावी लागते आणि त्यांना सीट बेल्ट हा घालावा लागतो. तर ते सुद्धा त्यांनी व्यवस्थित ॲडजस्ट केलं. आणि आता आपल्या इंडियामध्ये कसं, मी तिथे मागे बसायची, त्यांच्यासोबत मागेच बसायची, आम्ही तिघी मागे बसायचो. तर इथे फक्त त्या दोघीच कार म्हणजे कार सीटमुळे मला मागे जागा नसल्यामुळे मला पुढेच बसावं लागायचं. तर त्या दोघींनीही ते सुद्धा ॲडजस्ट केलं. तर असे बरेच वेगळे वेगळे नियम आहेत. मी थोडक्यात तुम्हाला काही गोष्टी सांगितल्या. तर तुम्हाला खरंच हे सगळं जाणून घेण्याची इच्छा असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आता याच्या पुढे माझे व्हिडिओही कायम येत राहतील, याच्यामध्ये काही खंड पडणार नाही. तुमची मला साथ महत्त्वाची आहे. तर आता तुम्ही मला मागच्या वर्षामध्ये तर भरभरून साथ दिलेलीच आहे, तर या वर्षामध्ये सुद्धा मला तुम्ही भरभरून साथ देऊ. तर या वर्षामध्ये आपण भ स्वामींची भरपूर सेवा करूया, स्वामी सेवेकरी घडवूया आणि स्वामींचा भरभरून आशीर्वाद आपण सगळ्यांनी मिळून घेऊया. परत एकदा सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. सगळ्यांना happy new year. चल, मी का व्हिडिओ टाकले नाही तर हे म ही गोष्ट मला तुमच्यासोबत थोडी शेअर करायची होती आणि तुम्हाला नवीन वर्षाच्याही शुभेच्छा द्यायच्या होत्या, यासाठीचाच हा व्हिडिओ आहे. तर चला तर मग आता परत भेटूया एका नवीन टॉपिकसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.